मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन येलेलो आसाय. तेजल भगत असा या आपल्या सबस्क्रायबरांचं नाव असा आणि ह्यो अनुभव त्यांच्या आजीक इलो होतो. तुमका तर माहिती आसात की देवी येतात जेका आपण कांजणे असाव म्हणतो, तर ह्या सगळ्याचोच ह्यो एक भयंकर अनुभव असा ज्याची तुम्ही कल्पना सुद्धा करूक नशाल. आता ही गोष्ट ऐकायच्या आधी फक्त तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल किंवा ह्या चॅनल अजूनही सबस्क्राईब करूक नशाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. ह्यो सगळो प्रकार मी माझ्या आजीकडसून ऐकलं होतं. आजी लहान होती तेव्हा तिने ह्या सगळं अनुभवलेल्यान, पण ह्यात जा काय होता ता जेव्हा मी आजीकडसून ऐकलंय तेव्हा तर माझ्या अंगावर काटो चिलो. आता नेमका काय झाला ता तुम्हीच ऐका. माझी आजी तेव्हा खूप लहान होती आणि ती आपल्या आई वडिलांसोबत भावा बहिणींसोबत एका वाड्यात राहायची. तर तेव्हा झाला असा, माझ्या आजीक आणि आजीच्या भावाक अंगावर कांजणे इले होते, जे का आपण देवी असावं म्हणतो. आता तेव्हाच्या काळी अशी आतासारखी औषधं वगैरे नाही होती, पण आजीची जी आई होती तिने एका गावातल्याच वैद्यबुवांका बोलवलेला होता. म्हणजे कोणाक कांजणे वगैरे इले तर त्यांच्याकडे काहीतरी गावठी उपचार होतो, तर तो उपचार करूसाठी ते वैद्यबुवा ह्यांच्या घराकडे इले. ह्या दोघांका त्यांनी बघितल्याने आणि त्यांच्या परीन त्यांनी काय तो उपचार केल्याने. पण ता सगळा करून झाल्यानंतर अचानक एक दिवशी आजी काय झाला काय माहिती, तिने संपूर्ण वाडोच हादरवूक घेतल्यान. म्हणजे ती मोठमोठ्यान आरड घालूक लागली. म्हणजे एखाद्या माणसाच्या अंगात कसं येता तशी ती मोठमोठ्यान आरडाओरडा करूक लागली. हडे तडे थया थया नाचाक लागली. तिचो तो सगळं रौद्र रूप बघून घरचे खूपच घाबरले. हिका आता अचानक झाला काय ताच कोणाक काय समजत नाही होता. घरच्यांनी तिका खूप अडवचो प्रयत्न केल्याने, पण ती काय शांत होऊचं नाव घेत नाही होती. संपूर्ण रात्र तिने पूर्णपणे गाजवून काढल्यान, कोणाकच झोपाक देवक नाय. आणि जशी सकाळ झाली तशी माझ्या आजीची आई लगेचच एका गावच्या पुजाऱ्यांकडे गेली, कारण तिची ती सगळी अवस्था बघता एकंदरीत असाच वाटत होता की तिच्या अंगात काहीतरी वाईट शक्ती इलेली असा, कारण चांगला माणूस असा काय करूकच शकत नाही. म्हणून ती पुजाऱ्यांका जाऊन भेटली.
आणि तेंका ह्यो सगळो विशय तिने सांगितल्यान. तशे पुजारी आजयेक भेटा केले. आजयेची अवस्था बघता तेंका असाच वाटला की काहीतरी वाईट शक्ती असा. त्यामुळे त्यांनी त्यांच्या परीन काय काय देवाचा करून बघितल्यानी, पण तिच्यावर कायच फरक पडाक तयार नाय. देवाचो अंगारो लावल्यानी, कसले कसले मंत्र म्हटल्यानी, हातात पायात देवाचे धागे बांधल्यानी, पण त्याचो आजयेवर कायच फरक पडलो नाय. शेवटी मग ते पुजारी म्हणाले, ह्या माझ्यान काय होवचं नाय, तुम्ही दुसरो एक चांगलो माणूस बघा जो तिका ह्यासून बाहेर काढीत. म्हणून मग घरचे अजूनच घाबरले, आता हिका झाला काय ह्याच कोणाक काय समजत नाही होता. मग लगेचच आजीच्या वडिलांनी असो एक माणूस शोधून काढल्यानी जो ह्या सगळा बघीत. पण जसो तो माणूस ह्यांच्या वाड्यात पाऊल ठेवता आणि आजी एक बघता त्या क्षणी तेका जा काय कळाचो होता ता कळान चुकला, कारण त्याच्याकडे तेवढी क्षमता होती. तेका लगेच समजायचा की ह्यो नेमको प्रकार हा काय. आणि आतमध्ये इल्यानंतर त्यांनी जा काय घरच्यांका सांगितल्यान ता ऐकान संपूर्ण घरच हादरून गेला. कारण तो माणूस म्हणालो की ही वाईट शक्ती नाया, ही देवी असा आणि देवीचो कोप झालो हा. हिने असा काहीतरी केले ना ज्यामुळे देवी नाराज हा, म्हणूनच ती ह्या सगळा करता. तुमका कदाचित माहिती असात की हे देवी जर आपल्या अंगावर इले की खूप जपाचा लागता. मांसाहारी पदार्थ वगैरे खावचे नसतात, खंय भायर भुतूर फिरायचं नसता. पण कदाचित आजयेन काहीतरी चूक केलेली होती ज्यामुळे देवीचो कोप झालेलो आणि तिच्या अंगावरचे सगळे फोड एकदम फुटले होते, ज्यावरसून एकच गोष्ट सिद्ध होत होती की देवी नाराज असा आणि म्हणूनच आजी ता सगळा कृत्य करत होती. मग त्यानंतर आजीच्या आईन त्या माणसाक सांगितल्यान की ह्याच्यावर आता उपाय काय. त्यावर तो माणूस म्हणालो, ह्याच्यावर एकच उपाय, देवीक तुम्ही गाराणा घाला आणि तिका सांगा की मुलीकडसून नकळत चूक झाली हा, तिका या सगळ्याची शिक्षा नको देव, तुझा जा काय असा तर आम्ही देतव. त्या माणसान सांगितल्याप्रमाणे आजेच्या आईन देवीक गाराणा घातल्यान, तिची ओटी भरल्यान आणि ती तिका म्हणाली की माझ्या पोरीकडसून चूक झाली हा, तिची चूक पदरात घे आणि माझ्या मुलीक त्रास देऊ नको. गाराण वगैरे घातल्यानंतर देवीचो रागाव शांत झालो आणि हळूहळू आजी परत आधीसारखी शांत होऊक लागली. अखेरीस देवीन तर राग सोडलेल्यान आणि त्यानंतर सगळ्यांका वाटाक लागला की आता काय भियाची गरज नाय, सगळा काही नीट होतला. पण ह्या तर काय नाय, पुढे जा काय घडणार होता त्याची कल्पना मात्र त्यांच्या घरातल्या कोणाकच नाही होती. देवीन तर आजीक माफ केल्या नव्हता, पण त्यानंतर आजी कांजणे वगैरे येऊन गेले आणि थोडेफार अजून तिच्या अंगावर होते, तसे संपूर्ण गेले नाही होते. पण एक दिवशी ती संध्याकाळची घरात बसन बसन कंटाळलेली म्हणून फिरासाठी ती नदी किनारी गेली.
तेव्हा तिच्यासोबत तसा कोण नाही होता, पण गावातली लोकं मात्र ते आजूबाजूक असायची, त्यामुळे तशी काय भीती नाही होती. आणि बऱ्याचदा आजी ते कपडे वगैरे धुवूक जायची, त्यामुळे तसा त्या ठिकाण तिच्यासाठी ओळखीचाच होता. पण त्या दिवशी मात्र जो काय प्रकार आजीसोबत घडलो तो खूपच भयंकर होतो. संध्याकाळचे सहा सव्वा सहा झाले असतील आणि तेवढ्यात अचानक आजी काय झालं काय माहिती, ती एकदम धावत धावतच नदीच्या आतमध्ये जाऊक लागली. आणि लांबसून लोकांनी तिका बघितल्याने, पण लोकांका काय समजत नाही होता की का झाला काया, पेवा बिवाक जाता की काय, पण संध्याकाळचा एवढा सहसा कोण पेवत नसायचा आणि ही एकटीच कशी काय पेवाक जाता. त्यामुळे लोक आपली तिच्याकडे बघूक लागले. पण जोपर्यंत लोक काय करतात त्याच आधी माझी आजी त्या नदीच्या आतमध्ये पूर्णपणे बुडान गेली. लोकांनी त्या दृश्य बघितल्याने आणि सगळेजण चांगलेच घाबरले, कोणाक काय समजलाच नाही. तसे त्यातले काही जण पळत पळत तिका वाचवसाठी निघाले आणि बाकीचे सगळेजण गावात बोंब घालूक लागले की त्या पोर बुडाला, लवकर चला लवकर चला. आजीच्या घरापर्यंत ही बातमी पोचली आणि संपूर्ण घरातले हादरले आणि पळत पळत त्या नदी किनारी येऊन पोचले. आणि काही लोकांची तिका वाचवूक गेली होती ती अजून आजयेक शोधतच होते, पण तेंका आजी खंय गावाच नाय, ती आता खंय गेली ताच कोणाक समजत नाय होता. बरा बुडली असती तर खंयतरी व्हांवताना बिवताना दिसली असती, पण तसाव काय कोणाक दिसाक नाय. मग ही नेमकी गेली खंय ताच कळत नाय होता. त्या लोकांनी संपूर्ण तळापासून आजयेचो शोध घेतल्याने पण आजी काय कोणाक सापडाक नाय. आणि जवळजवळ एक तास उलटान गेलेलो, ज्यामुळे सगळ्यांनीच आशा सोडल्याने की आजी काय आता हाताक गावाची नाय, कारण तासभर कोण पाण्याखाली जिवंत राहावाकच शकत नाही होता. तशी थंय जी लोकं होते ती आजयेच्या घरच्यांका सांगाक लागले की तुमची मुलगी पळत पळत पाण्यात गेली, आम्ही तिका थांबवचो प्रयत्न केलो पण त्याच आधी ती पाण्यात बुडली सुद्धा आणि नंतर आम्ही पाठोपाठ गेलो पण ती आमकां खंय गावाक नाय. आता ह्यो काय प्रकार तो कळत नाही होतो. म्हणून आजयेच्या आईन ताबडतोब त्या माणसाक बोलावून घेतल्यान, जो माणूस तिका बघूक इलेलो आनी तेणी सांगितलेल्यान की देवीचो कोप जालो हा म्हणून ती असं वागता. तर तो माणूस थंय इलो आनी त्या माणसाक तेणी सगळो घडलेलो प्रकार सांगितल्यानी. तसो तो माणूस बोललो की ह्यो सुद्धा काहीतरी वेगळो प्रकार दिसता. त्यानंतर बरोचसो वेळ तेणी थंय थांबान कायता केल्यान आनी त्यानंतर तो म्हणालो की ही सती आसरा आसत जी तुमच्या मुलीक घेवन गेली हत, म्हाका जाणवता ती तुमच्या मुलीच्या मागावरत. तुमची मुली संध्याकाळची हय एकटीच इली होती आनी तिका ह्या सती आसरांनी पाण्यात ओढून नेल्यानी हा. आपल्याक लवकरात लवकर काहीतरी करूक होया, नाहीतर ही पोरगी तुमच्या हाताक गावाची नाय. ता सगळं ऐकान संपूर्ण गावकऱ्यांच्या पायाखालचीच जमीनच सराकली.
सती आसरा ह्यो प्रकार गावकऱ्यांका माहिती होतो. पाणथळ ठिकाणी ही सती आसरा असतात आणि त्यांची आठवण म्हणून लोका त्यांच्यासाठी काय ना काय ठेवतात, म्हणजे साडी, बांगडे, हळद कुंकू ह्या सगळा पाण्यात वाहतात. पण त्या आसरांनी माझ्या आजीक कशाक नेल्यानी होता ह्या काय समजत नाही होता. पण ही आसरा खूप वाईट मानली जातात. एकदा का त्यांनी पकडल्यानी की सहसा ती सोडत नाही. बघता बघता बाहेर काळोख पडाक लागलो आणि आता करायचं काय ह्याच कोणाक काय सुधरत नाही होता. तो माणूससुद्धा पूर्ण गर्भगळीतच झालेलो. पण त्या माणसाकडे मात्र दांडगो अनुभव होतो आणि आम्ही कशाक बोलतोय ह्या तुमका पुढच्या घटनेवरसून कळतला. दुसऱ्या तिसऱ्यान आशा सोडून दिल्या नसती, पण तो माणूस पटकन एक वाक्य बोललो की तुम्ही काय घाबरा नको, तुमची मुलगी दर्शन देऊक बाहेर नक्की येतली. त्या माणसाचं ह्या वाक्य ऐकान सगळ्यांका एकदम आशा येऊक लागली की काहीतरी आता नक्की चमत्कार होयत. आणि तसोच चमत्कार पुढच्या दहा ते पंधरा मिनिटात झालो. पाण्यात अचानक हालचाल दिसाक लागली. तसे सगळेजण एकटक नदीच्या पाण्याच्या त्या दिशेन बघूक लागले आणि बघता बघता चक्क आजी जवळजवळ दोन एक तासान नदीच्या पाण्यासून बाहेर येऊक लागली. आजी एक पाण्यासून वर येताना बघून सगळ्यांच्या अंगावर काटो चिलो. तसे काही लोक आजीक वाचवसाठी तिच्या दिशेन धावले आणि तिका पटकन पकडल्यानी आणि ते तिका कसे बसे काठावर घेऊन इले. आजी एकदम सुखरूप होती, तिका काय झाला नाही होता. पण ह्या असा कसा काय शक्य असा ताच कोणाक समजानाय. तो सगळो भयंकर प्रकार बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सराकली होती. मग त्यानंतर आजीक लगेच घराकडे वगैरे नेल्याने संपूर्ण गाव घराभोवती गोळा झाला होता, कारण सगळ्यांका आतुरता होती की ह्यो नेमको प्रकार काय घडलो ह्या जाणून घेवचे. मग त्यानंतर आजीक जेव्हा थोडा बरा वाटला तेव्हा तिका विचारल्याने की तू खंय गेलो होतं, काय घडला तुझ्यासोबत. तेव्हा आजीन जा काय सांगितल्यान ता ऐकान सगळ्यांची तोंडाच उघडी पडली. ती म्हणाली की मी संध्याकाळी नदी किनारी फिराक गेलो होतोय, पण तेवढ्यात माका नदीच्या काठी कसली तरी पाण्यात हालचाल जाणवली आणि ता काय हा ता बघूसाठी मी थंय गेलोय. ता काहीतरी विचित्रच होता. माका वाटला पहिल्यांदा मासो वगैरे असत, पण तो मासो नाय होतो. पण जसं मी जवळ जातोय तशी ती विचित्र गोष्ट अजून पाण्याच्या आतमध्ये जाऊक लागली आणि त्या काया बघूसाठी मी अजून पुढे गेलोय आणि त्यानंतर त्या गोष्टीन माझे पायच पकडल्यान आणि त्या माका सरळ वडून आतमध्ये घेऊन गेला. माका कळालाच नाय की ह्या सगळा काय घडला. पण त्यानंतर पुढे जा काय मी दृश्य बघितलंय ता तर मी पुऱ्या जन्मात विसराक शकत नाय.
ती गोष्ट माका तळाच्या आतमध्ये घेऊन गेली आणि खाली एक वेगळा जग होता आणि थंय सात बाया एकदम सवासणीसारखे नटान माझी वाट बघत होते आणि माका बघून ते एकदम आनंदी झाले. म्हणजे खूप वर्षांची भेट जणू झाली असत असा काहीसा थंय दृश्य होता. पण मी पाण्याखाली आसय ह्याची माका जाणीव होती, त्यामुळे माझो श्वास गुदमराक लागलो. पण जसं मी त्या वेगळ्या जगात प्रवेश करतोय तसं माका श्वास घेऊक येऊक लागला, म्हणजे माझो श्वास गुदमरत नाय होतो. आणि त्यानंतर मी थंय खालीच होतोय. त्यानंतर पुढे काय घडला ता माका कायच आठवत नाया. पण नंतर माका जा पाण्याखाली ओढून घेऊन गेलेला ताच परत माका वर सुद्धा घेऊन इला आणि जसा तुम्ही माका सगळ्यांनी पकडलास तसं त्यांनी माझे पाय सोडल्यान आणि मग ता निघून गेला. आजीची ही सगळी गोष्ट ऐकल्यानंतर सगळे तर चांगलेच भारावून गेले होते आणि कोणाकच काय कळत नाही होता की ह्यो नेमको काय प्रकार होतो. ही सती आसराच होती ह्या तर कळालेला, पण तिने असं आजीक वडून कशाक नेल्यानी आणि नेल्यानी तर तिका सोडल्यानी कसा, ती जिवंत कशी काय इली, ह्यो प्रश्न मात्र सगळ्यांका पडलेलो. पण ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर त्या माणसान दिल्यान. तो म्हणालो, ह्या मुलीच्या अंगात देवी इली होती आणि अजूनही ती गेली नाही होती. तिच्या अंगात अजूनही तिचो वास होतो आणि जशी देवी त्या पाण्याच्या जवळ जाता तशी ती सती आसरा देवीच्या दर्शनासाठी तिका आतमध्ये घेऊन गेली आणि त्या सगळ्या सती आसरांनी देवीचं दर्शन वगैरे घेतल्याने आणि त्यानंतर त्यांनी तिका परत सुखरूप वर आणून सोडल्याने. असा सगळा काहीसा त्या माणसान सांगितल्यावर सगळे गाववाले ऐकतच रावले, कारण ह्यो असो सगळो प्रकार ह्या आधी ना कोणी ऐकलेलो ना कोणी बघितलेलो. पण ह्यो सगळो प्रकार माझ्या आजीन स्वतः अनुभवल्यान आसा. तिका ह्या सगळा करताना काय वाटलं असत हेचो आपण विचार सुद्धा करूक शकत नाही. पण देवीच्या कृपेन तिका काय झाला नाय, ती सुखरूप ह्या सगळ्यासून बाहेर पडली. ह्या सगळा खूप भयंकर तर होता, पण तिच्या जीवावर काय बेताक नाय ना तिका पुढे काय त्रास झालो. म्हणून म्हटलं जाता देवी जेव्हा येतात म्हणजे kanjanya जेव्हा येतात तेव्हा देवीक त्रास होयत असा काय करूचा नसता. आणि अशा वेळेक संध्याकाळचा पाणथळ ठिकाणी जाणं सुद्धा खूप धोकादायक ठराक शकता. तर असं काहीसं होतं माझ्या आजीन माका सांगितलेलो तिचो एक भयंकर सत्य अनुभव. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं आपले सबस्क्रायबर तेजल भगत यांनी पाठवलेलं त्यांच्या आजीचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ह्याबद्दल तुमका काय वाटतं ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही गोष्ट जर आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका भूताची गोष्टी जेंका आवडतात तेंका ही गोष्ट नक्की पाठवा, जेणेकरून ते हे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.